चिखलात रस्ता की रस्त्यात चिखल? किन्होळा ते डोंगर खंडाळा रस्त्याची दुर्दशा. चिखली येथूनच जवळच असलेल्या किन्होळा ते डोंगर खंडाळा रस्त्यावर चिखलाचे साम्राज्य वाहन चालकासाठी डोकेदुखी ठरत आहे. गेल्या एक वर्षापासून सुरू असलेल्या संथ गतीने काम चालू असल्यामुळे नागरिकांना कमालीचा त्रास सहन करावा लागत आहे. सदर डोंगर खंडाळा ते किन्होळा ही चांगली बाजारपेठ असून अनेक गावे जुडलेली आहेत. रस्त्यावर दळणावळणाची साधने चालतात व सहकार विद्यामंदिर असल्यामुळे तेथे अंदाजे किन्होळा येथील दोनशे ते अडीचशे विद्यार्थी डोंगर खंडाळा येथे ये जा करतात व सदर गाडीमध्ये लहान मुलं विद्यार्थी असतात. सदर पाणी पडल्यामुळे रस्त्यावर चिखल होते व दुचाकी व वाहन व चारचाकी वाहन घसरून स्लिप होऊन अपघात होतात. दिवसातून किमान चाळीस ते पंचेचाळीस वाहनांची दुर्घटना होतात. या चिखलाच्या साम्राज्यामुळे अपघाताच्या संख्येत वाढ निर्माण होत आहे. सदर रस्त्यावर माती व मुरूम असल्यामुळे ही दुर्घटना घडत आहे. सदर रस्त्याचे काम त्वरित व्हावे अशी गावकऱ्यांची मागणी होत आहे व संबंधित विभागाने तातडीने लक्ष देऊन काम पूर्ण करावे असे मत डोंगर खंडाळा व किन्होळा वासियांनी केले आहे.
गोविंदराव बोलून आलो या रस्त्याच्याबद्दल. या रस्त्याने दररोज हे श- श- डोंगर खंडाळा श- ठिकाणी शाळा आहेत, तर ते मुलाच्या गाड्या जाऊ राहिल्या. त्या गाड्या याच्या सर शिलीप गाड्या होऊ राहिल्या. काही लोकायला लागलं, काही लोकांची खूप हे मोडतोड झाली. तर याची लवकर दक्षता घेण्यात यावी, नाही तर मग आम्ही याच्यावर काहीतरी कारवाई करू बा. तर लवकरात लवकर जसं काळजी होईल तेवढी करा.